आणि दैनिक सकाळ यांच्या वतीने जॉगिंग ट्रॅकवर सुरू असलेल्या ग्रंथ प्रदर्शनामध्ये आलेलो आहोत. हे ग्रंथ प्रदर्शन 21 तारखेला सुरू झाले, 24 तारखेपर्यंत आहे. या ठिकाणी आपण साहित्यनगरीच्या स्टॉलवर आलेलो आहोत. हे साहित्यनगरी ग्रंथ प्रदर्शन ही पुण्याची संस्था आहे. आप्पा बळवंत चौकामध्ये यांचं दुकान आहे, ऑफिस आहे तिथे. तर आपण जे संचालक आहेत शिवाजीराव भाबड यांच्याशी आपण चर्चा करूया. नमस्कार.
नमस्कार.
साहित्यनगरी ग्रंथ प्रदर्शन, आपला स्टॉल नंबर 19 आहे मला वाटतं.
हो, साहित्यनगरी स्टॉल नंबर 19.
साहित्यनगरी. आपल्या संस्थेची माहिती सांगा ना, आपल्याकडे पुस्तकं कोणते कोणते आहेत?
सर, आपल्या माहिती म्हणजे आपलं इथं वर्षभर ग्रंथ प्रदर्शन असतं अहमदनगरमध्ये महावीर कला दालनला, आणि त्यानंतर इथं जे पुस्तक प्रदर्शन आयोजित केलंय अहमदनगर अहिल्यानगर महानगरपालिका आणि सकाळ पुस्तक प्रकाशन यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम इथं भरवलेला आहे. आणि साहित्यनगरीचा स्टॉल नंबर 19 आहे. याच्यामध्ये आपल्याला सर्व प्रकारचे पुस्तकं पाहावयास मिळतील. कथा, कादंबऱ्या, बालवाग्मय, धार्मिक चरित्र यासारखे अनेक प्रकारची पुस्तकं उपलब्ध आहेत त्या स्टॉलमध्ये. तर या स्टॉलला आपण अवश्य भेट द्यावा ही आग्रहाची विनंती. आणि आपल्याला कुठलंही पुस्तक हवं त्याचं नाव कळवा, प्रकाशक कळवा आणि 2 नंबर सांगतो. या 2 नंबरवर आपण कधीही कॉन्टॅक्ट करा. आपल्याला वर्षाचे 365 दिवस कधीही पुस्तक मिळेल. नंबर आहे 9822785801 आणि 9096732650.
आपण आता जे संचालक आहेत शिवाजीराव भाबड यांच्यासोबत बोललेलं आहे. साहित्यनगरी ग्रंथ प्रदर्शन ही संस्था महाराष्ट्रभर विविध शहरांमध्ये पुस्तकांचे प्रदर्शन भरवते. या संस्थेचं वैशिष्ट्य असं आहे, वाचकाने एखाद्या पुस्तकाची मागणी केली तर फक्त त्यांना टायटल सांगायचं आणि प्रकाशक सांगायचं, हे आपल्याला कोणतंही पुस्तक मिळवून देतील. म्हणजे माझी तर खात्री अशी आहे की तुम्ही जगातलं कोणतंही पुस्तक सांगा, कारण आम्ही ह्या संस्थेशी बऱ्याच दिवसापासून पुस्तकांच्या बाबतीत संबंधित आहोत. तर ही जी संस्था आहे यांच्याकडे अनेक दुर्मिळ पुस्तकं आहेत, NBTचे पुस्तकं आहेत, राज्यभरातील भारतभरातील विविध प्रकाशकांचे पुस्तके आहेत. आपण पाहू शकता हा स्टॉल साहित्यनगरी पुणे आयोजित मराठी व इंग्रजी पुस्तकांचे भव्य प्रदर्शन, अंतास्ति प्रारंभ हे हा वैभव ठोसे यांचं.
आता सगळ्यात जास्त मागणी असलेले पुस्तक म्हणजे अंत अस्ति प्रारंभ पण आपल्याकडे उपलब्ध आहे. साहित्यनगरीच्या ग्रंथ प्रदर्शनामध्ये हे पण पुस्तक उपलब्ध आहे.
वैभव ठोसे यांचं पुस्तक आहे.
हा,
हा, आपल्याकडे रेअर बुक पण आहेत ना? हा, NBT पुस्तक आहे रेअर.
हो, आहेत आहेत. नॅशनल बुक ट्रस्ट आहे, साहित्य अकादमीचे आहेत, म्हणजे सरकारी पण पुस्तक आहेत आपल्याकडे पब्लिशरचे.
हा हा, सर्व पुस्तकं आपल्याकडे आहेत.
हो.
आपण साहित्यनगरीचं ग्रंथ प्रदर्शन पाहूया. आपण पुस्तकांचे टायटल, आपण स्टॉलमध्ये आहोत. साहित्यनगरी ग्रंथ प्रदर्शन जे सकाळ आणि महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने प्रदर्शन जे भरलेलं आहे जॉगिंग ट्रॅकवरती, तिथं आहोत आपण आता. हे आपण टायटल पाहू शकता.
आपल्या समोर इथे नवनाथ भाबड आहेत, हेही साहित्यनगरीचे संचालक आहेत.
सगळं मला कळाल्यानंतर परत केलेलं आहे.
सर नमस्कार. आपल्याकडे छत्रपती शिवाजी महाराजांचे कोणते पुस्तक आहेत बरं?
आपल्याकडं छत्रपती शिवाजी महाराजांचे केळुसकरांनी लिहिलेलं आहे, कोकाट्यांनी लिहिलेलं आहे, समन कोकाटे सरांनी लिहिलेलं आहे, परत रणजित
चन्ना.
अनेक लेखकांची पुस्तके आहेत.
देसाईंचे अनेक लेखकांचे जवळजवळ 25 चरित्र आहेत आपल्याकडे शिवाजी महाराज, संभाजी महाराजांची, पानिपत गाढावरती छावा आहे.
शिवाजी महाराजांची चरित्र आहे. आपल्याला आता जे प्रदर्शन आहे हे 24 तारखेपर्यंत आहे.
हा,
ह्याच्यानंतर आपलं कुठं भेट होईल किंवा?
आपले महापालिकेचे महावीर कला दालन येथे आपलं बाराही महिने ग्रंथ
याला किती 30% करतो ना आपण अमोलला?
तिथं ग्रंथ प्रदर्शन आहे.
प्रदर्शन सुरू आहे.
ओके ओके. म्हणजे वाचकांना जर कोणतं पुस्तक पाहिजे असेल तर त्यांनी डोळे झाकून साहित्यनगरी ग्रंथ प्रदर्शन, महावीर कला दालन, जुना ST stand म्हणजे सहकारी बँकेसमोर
लय वाढ व्हायचा त्याला. Navnath भाऊ, काय तिकडे
समोर येथे.
येथे यायचं. Thank you sir, thank you.
आणि त्यांना आपण 2-3 दिवसात पुस्तक अवेलेबल करून देतो
Ganu तिथं
Yes sir, yes sir, yes sir.
जरी आपल्याकडं नसलं तरी.
Thank you, thank you
दोघं एका ठिकाणी नका थांबू म्हणून.
sir. नमस्कार. किरण डहाळे, नगरी नगरीचे प्रसिद्ध नगरी नगरी किरण डहाळे पुस्तके पाहतात तिथं. सर, आपण कधीपासून प्रदर्शनामध्ये आलेला? काल आलते, परवा आलते, सुरू झाले?
काल आलो होतो आणि काल काही पुस्तकं बघून नाही झाली म्हणून आज परत आलो. तर हे आपलं साहित्य नगरीचं जे आहे ते ॲक्च्युली नगरमध्ये कंटिन्यू असतं, पण अशा पुस्तक प्रदर्शनाच्या निमित्ताने आणखी जास्त पुस्तकं ते आणतात. तसं ते वर्षभर इथं असतं, त्याच्यामुळे आम्ही दुसरीकडे कुठे जात नाही. आणि यांचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही जे काही सांगाल ते आम्हाला ते पुस्तकं अवेलेबल करून देतात.
उपलब्ध करून देतात.
त्यामुळे साहित्यनगरचे आम्ही
उपलब्ध म्हणजे तसं पाहिलं तर साहित्यनगरी वाचक फ्रेंडली आहे. हा, म्हणजे वाचकाला संदर्भ जरी कुठे मिळाला त्यांना सांगायचं पुस्तक.
हा अगदी वाचक भेटले आम्ही. मला अशा अनेक पुस्तकं भाबड यांनी आणून दिलेली आहेत. त्यांना ते पुण्याला असले कुठेही असले तरी मी फोन केला की ते पुढच्या 8 दिवसात ते पुस्तक मला मिळतं म्हणजे मिळतं.
हा, म्हणजे वाचकांना जीव लावणारी संस्था आहे. म्हणजे वाचकाला जे पाहिजे ते लगेच मिळेल. जीव लावतात का नाही रे तुम्ही? लावतात, जीव लावतात वाचकांना तुम्ही. ओके. आपण साहित्यनगरी हे छत्रपती शिवाजी महाराजांचे टायटल दिसतात तिथं.
हा काय
हा, रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज. या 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 सर, बरे सर. तुम्ही कोणते पुस्तक खरेदी केले आज?
खरं तर नवनाथ भाऊच्या तळमळीचं माझ्या PhDच्या प्रबंधामध्ये खूप मोठं मोलाचं योगदान आहे.
साहित्यनगरीचं तुमच्या PhDच्या प्रबंधामध्ये योगदान आहे. वा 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 वा.
साहित्यनगरीच्या माझ्या PhDच्या प्रबंधामध्ये खूप मोठं योगदान आहे. संत साहित्यामध्ये PhD केली मी आणि त्यासाठी मला जे संदर्भ ग्रंथ लागत होते ते नवनाथ भाऊनी मिळून दिले. ऐनवेळी मी कधीही फोन केला की भाऊ मला अमुक पुस्तक पाहिजे, मला तमुक पुस्तक पाहिजे, तर ते पुस्तक भाऊनी मला उपलब्ध करून दिलं. आणि म्हणजे मागितलं ते नसेल तर ते पुण्यातून जिथून उपलब्ध होईल तिथून मिळून द्यायचं नवनाथ भाऊ.
मिळून द्यायचं. वा, Best best.
आणि त्यामुळे नवनाथ भाऊंचा आमचा खूप दिवसांचा हा संपर्क आहे. ही पुस्तकांची यात्रा, ही विचारांची यात्रा नवनाथ भाऊ आम्ही आपण सगळेजण ही चालवत आहोत आणि अशी अखंडपणे ही पुस्तकांची विचारांची यात्रा चालली पाहिजे.
साहित्यनगरी हे पुस्तकं विकणारं दुकान नाही, तर वाचकांशी जीवाशी ऋणानुबंध असलेलं दुकान आहे. वाचकांना तो कोणत्या विचाराचा आहे, त्याला काय मटेरियल पाहिजे, हे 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 दोन बंधू जाणतात आणि जसा वाचक असेल, ज्याला जो संदर्भ पाहिजे असेल तो ते मिळवून देतात. साहित्यनगरी ग्रंथ प्रदर्शन सकाळचं जे जॉगिंग ट्रॅकवर सुरू असलेलं प्रदर्शन आहे, येथे स्टॉल नंबर 19 साहित्यनगरीचा, येथे आल्यास आपल्याला सर्व प्रकारची सर्व संदर्भाची पाहिजे ती सर्व पुस्तके मिळतील. 24 तारखेपर्यंत येथे प्रदर्शन आहे. परंतु महानगरपालिकेचं जे ST stand आहे ह्याच्या शेजारी महावीर कला दालन आहे, येथे 12ही महिने हे प्रदर्शन सुरू असतं. वाचकांनी तेथे भेट द्यावी, आपल्याला जे पाहिजे ते मिळवून देण्याची खात्री या प्रदर्शनाची आहे.
विकास.